नमस्कार, स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचा मुरंबा. आवळ्याचा मुरंबा ज्याच्यामध्ये आपण साखर किंवा गूळ एकही कण न टाकता, अगदी केमल केमिकलयुक्त ज्याच्यामध्ये पदार्थ आहेत ते न टाकता आपण जे पौष्टिक आहेत असे पदार्थ टाकून करणार आहोत मुरंबा आवळा. नक्की तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा.
आज आपण बनवणार आवळ्याचा मुरंबा. तर आता हे जे घेतलेले आहेत आवळे ते रात्रभर पाण्यामध्ये मी ठेवले होते. हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत मोठे मोठे. बाजारात आता खूप छान प्रकारे आवळे येतात आणि आवळ्याचा मुरंबा केल्याशिवाय तर आपली रेसिपी पूर्ण होत नाही. त्यामुळे आता आपण आवळ्याचा मुरंबा तयार करण्यासाठी लागणार काय आहे ते पुढे बघूया. आणि हा आवळा जो आहे तो सी विटॅमिन्सने भरलेला असतो, त्याच्यामुळे हा आवळा खाल्ल्याने खूप आपल्या शरीराला प्रोटीन सगळं काही छान छान असं मिळतं. जे एका संत्र्या दोन तीन संत्र्यामध्ये जे सी विटॅमिन्स मिळतील ते एका आवळ्याच्या विटॅमिन्स म्हणजे आवळा खाल्ल्याने विटॅमिन्स सी मिळू शकतो. त्यामुळे आपण नक्की आवळा खावा. आणि जी लोक आवळा खायला पसंत करत नाहीत आणि खाणं आवडतच नाही त्यांनी हा आवळा ज्या पद्धतीने आपण रेसिपी बनवणार आहोत, ज्या पद्धतीने आपण मुरंबा बनवणार आहोत ते खाल्ल्याशिवाय राहणार नाही, ते चाटतच राहतील अशा पद्धतीचा आपण हा मुरंबा बनवणार आहोत. आता आपण हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, छानपैकी धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे तर ह्याच्यामधले जे आवळे आहेत ते सगळे व्यवस्थित आपण पुसून घेणार आहोत. असं छानपैकी याचे छानपैकी असे धुवून घ्यायचे आहेत. हे अर्धा किलो आवळे आहेत आणि आपण ह्याच्यामध्ये ना साखर वापरणार आहोत, नाही आपण ह्याच्याला त्रुटी वापरणार आहोत. कुठल्याही प्रकारचं न वापरता आपण छानपैकी असं आपण मुरंबा बनवणार आहोत. साखरेचा याच्यामध्ये म्हणजे जी आपण साखर किंवा गूळ टाकतो ते न टाकता आपण बनवणारे आहोत ही रेसिपी. आता सगळे अशा पद्धतीने सगळे पुसून घ्यायचे आहेत. आता आपण आवळे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याला आपण काय करणार आहोत, ह्या फोकनी ह्याला अशी होल पाडून घेणार आहोत सगळीकडनं. आणि ह्याच्यामध्ये आवळ्यामध्ये खूप असं पाणी असतं, सी विटॅमिन्सनी भरलेला असा आवळा आहे. तुम्ही हे खाल्ल्याने आजार सुद्धा दूर होऊ शकतात. अशा प्रकारे आपण सगळी करून घेणार आहोत.
आता आपण ह्या सगळ्या आवळ्यांना अशी होल छानपैकी पाडून घेतलेले आहे फुकणी. आता आपण गॅसवरती एखादं भांडं ठेवायचं आहे आणि पाणी उकळून घ्यायचे आहे. आपण इथे गरम पाणी करायला ठेवलं होतं, छानपैकी असं गरम पाणी झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सर्व आवळे टाकून घेणार आहोत. सगळे आवळे अगदी पाच ते सात मिनिटासाठी चांगले असे शिजवून घेणार आहोत, असे की जेणेकरून ते आवळे छानपैकी नरम होतील. दाबल्या हाताने दाबल्यानंतर ते आवळे नरम होऊ लागतील आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत म्हणा, उकळून घ्यायचे उकळून घ्यायचे आहेत म्हणा. हे सगळे आपण ह्याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत आणि ह्याच्यावरती परत आपण एकदा झाकण ठेवायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. फक्त आवळे चार तुकडे होणार नाही इतकं आपण फक्त लक्ष ठेवून द्यायचं आहे. जितकं चार तुकडे न होता नरम होईल इथपर्यंतच आपल्याला ह्याला शिजून घ्यायचं आहे.
आता आपण इकडे आवळे आपले चांगले उकळत आहेत, पाच सात मिनिटं ते उकळून चांगले सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इकडे आता मुरंब्याचे साहित्य काय परत अजून त्यालासाठी रसासाठी काय करणार आहोत, तर आपल्या मुरंब्यासाठी लागणार आहे साखर. पण आपण इथे केमिकलयुक्त साखर सुद्धा घेत नाही आहोत आणि गूळ सुद्धा घेत नाही आहोत. मग काय घेत आहोत, तर इथे आपण घेत आहोत ही धागेवाली पीठ आपण खडी साखर, धागेवालीच खडी साखर घ्यायची आहे आपल्याला. ही सा खडी साखर घ्यायची आणि ती चांगली खलबत्त्यामध्ये थोडी बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि नंतर मिक्सरला लावून घेऊन घ्यायचे आहेत. ही अर्धा किलो मी आवळे घेतले होते म्हणून अर्धा किलोच आपण खडी साखर घेणार आहोत आणि छानपैकी असे आपण मुरंबा बनवणार आहोत, मुरंबा आवळा बनवणार आहोत. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अगदी वेगळ्या पद्धतीचं आपण करत आहोत आणि सगळ्याला जीवनसत्व मिळणारे आणि त्याच्यातलं एकही कण न फुकट घालवणारं अशा पद्धतीचं आपण बनवणार आहोत. आता मी हे चांगलं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते, नंतर मिक्सरला लावते. आपण हे आता खलबत्त्याने छानपैकी फोडून घेतलेले आहे. ह्याची पिठी साखर आता म्हणजे साखरेचं मिक्सरमध्ये लावून पिठीच्या साखरेसारखे रूपांतर करून घ्यायचं आहे, पण हे केमिकलयुक्त नाहीये. आपण आता इथे छानपैकी अशी ही साखर मिक्सरला लावून पिठी साखरसारखी करून घेतलेली आहे.
आता आपण बघूया पाच सात मिनिटं झालेली आहे, झाकण काढून घेतलेलं आहे. फोर्कच्या साहाय्याने परत बघूया की व्यवस्थित शिजलंय का. तर आता इथे आपण एखादा आवळा घ्यायचा आहे असा, आणि इथे बघा सॉफ्ट एकदम झालेला आहे. फोर्थ व्यवस्थित एकदम जातोय आतमध्ये. आणि आता आपण हे सगळे आवळे काढून घेऊया एका भांड्यामध्ये. सगळे असे काढून घ्यायचे आहेत.
एकदम रसगुल्ला कसा असतो त्या पॅटर्नमध्ये आपलं हे आवळ्याचा मुरंबा होणार आहे. छान असे आवळे बाजारात आलेत, एवढ्या ह्याच वातावरणामध्ये आपल्याला आवळे मिळतात, त्यामुळे आवर्जून नक्की तुम्ही सुद्धा करा, कारण की नंतर तुम्ही शोधत राहाल, नंतर मिळायचं नाहीत आवळे. आताच आवळे येतात ह्या सीझनमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये, तेव्हाच हे आवळे आणि एवढे प्रोटीनयुक्त, एवढे विटॅमिन्स भरलेले असतात, त्यामुळे नक्की हे आवळ्यांचा मुरंबा खाऊन बघा, करून बघा. आणि आता आपण जे आवळे काढलेले आहेत, पण आपण तुम्ही म्हणाल हे पाणी आता फेकून द्यायला लागेल, पण तसं न करता हा पाणी गार झाल्यानंतर छानपैकी ह्या आवळ्याच्या पाण्याने केस धुवायची, जे-, जेणेकरून आपली केस खूप छान मुलायम आणि सुंदर अशी सी विटॅमिन्स आपल्या केसांच्या मुळांना मिळेल. हा पाणी फेकून न देता, कारण ह्याच्यामध्ये आपण काही मीठ वगैरे काही टाकलेलं नाहीये, साधं पाणी, पण आवळ्याचं पाणी आहे. आवळा खूप आपल्या केसांसाठी पण खूप गरजेचा असतो, आवळ्याचं तेल असतो, सगळंच असतं, त्यामुळे हा पाणी ठेवून द्यायचं. गार झाल्यानंतर ह्याची नॉर्मल तुम्हाला कोमट हवं असेल तर कोमट, पण ह्याच्याने केस छानपैकी धुवायचे आहेत. आता आपण ही जी पावडर फ्लेममध्ये ब-, बनवलेली साखर आहे, पिठी हे खडी साखर, ती ह्यामध्ये सगळी ओतून घ्यायची आहे. ही अर्धा किलो घेतलेली आहे साखर, कारण की अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत म्हणून. आणि पावडर बनवल्यामुळे आवळ्यांमध्ये छानपैकी अशी मिक्स होईल ती, त्यामुळे आपण इथे अर्धा किलो आता आवळ्यांमध्ये आता हे जे आहे हे आवळे ह्यामध्ये आपण सगळे टाकून घ्यायचे आहेत. एकदम हेल्दी रेसिपी आहे ही, वर्षभर छानपैकी अशी राहू शकणारी आवळ्याची मुरंबा. बऱ्याच अशा रेसिपी माझ्या येत असतात, तुम्ही नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन पहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोच करा. आता आपण ह्याच्यामध्ये हे व्यवस्थित असं टाकून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे आवळे असे टाकून घेतलेले आहेत. ह्यामध्ये तुम्ही कधीही असं करू नका की पाणी अजिबात टाकणार नाही, असं करू नका. आता आपण ह्याच्यामध्ये तीन चार चमचे छानपैकी असं पाणी टाकून घेऊ आणि जर लागलंच तर अजून एक दोन टाकून घेऊ, कारण की ह्याला थोडंसं मेल्ट व्हायला म्हणजे वेळ मेल्ट नको व्हायला, छानपैकी असं मिक्स व्हायला हवं. आणि आता आपण जे करणार आहोत त्याच्यामध्ये ह्यातलं जो पाणी असतो, तुम्हाला जो आपण जो ग्रेव्ही तयार म्हणजे जे साखरेचं पाणी तयार होणार आहे खडी साखरेचं, ते पाणी कधीही फुकट जात नाही. का असं? तर ह्याच्यामध्ये सी विटॅमिन्सने भरलेला आवळा आहे, त्यामुळे तो कधीच तुमचा फुकट जाणार नाही. आपण आता हे व्यवस्थित असे हलवून घेऊया आवळ्यांना लागेल अशा पद्धतीने.
असे हलवून घ्यायचे आहेत आणि परत आपण ह्याच्यामध्ये गॅस आहे तो एकदम स्लो ठेवून घ्यायचा आहे. अजून आपण दोन तीन चमचे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया पाणी. इथे आपण साखर जी साखरेचा जो पाक करत आहोत त्याच्यामध्ये काही काही लोक लिंबू वगैरे टाकतात. का टाकतात तर त्याच्यामध्ये सी विटॅमिन्स असतात, ते म्हणजे जमून जाऊ नये, घट्ट होऊन जाऊ नये म्हणून. पण ह्याच्यामध्ये इतके सी विटॅमिन्स आहेत की त्याची गरजच आपल्याला सी करायची गरजच पडणार नाही लिंबूच्या रसाची वगैरे. सगळं असं मिक्स करून छानपैकी घ्यायचं आहे. फोर्कने घ्यायचं कारण की तुटायला नको आपले हे आवळे म्हणून. ही बघा, ही आपली आता साखर अशी छानपैकी मेल्ट व्हायला लागलेली आहे. थोडी थोडी हळून घ्यायची आहे कारण खाली लागायला नको म्हणून. थोड्या वेळातच ही छानपैकी अशी पातळ होऊन जाणार आहे. खूप सुंदर अशी छानपैकी आपण आणि ह्याच्यामध्ये तीन छानपैकी असे मेन जे वेगळेच असे आपण पदार्थ ह्यामध्ये शेवटला ऍड करणार आहोत, ज्याच्याने चव अप्रतिम आणि सुंदर आणि असं कधीच कोणीच केली नसेल किंवा केली असेल पण जी सर्वांना माहिती नाहीये अशा पद्धतीचं सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, ही रेसिपी पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला जी वेगळ्या पद्धतीचं प्रोटीनयुक्त आणि सर्वात सुंदर अशी रेसिपी बघायला मिळणार आहे. आता बघा, इथे पातळ होताना तुम्हाला दिसत आहे. हे आवळे हे करताना मिक्स करताना असं अजिबात जोर जोराने करायचे नाहीत, कारण ह्याचे चार भाग पाडू शकतात. अगोदरच ते सॉफ्ट खूप झालेले आहेत. इथे तुम्हाला दिसत आहे की छानपैकी असं पातळ झालेली आहे. आपण ह्याच्यावरती आता झाकण देणार आहोत आणि असं फेसाळपैकी छानपैकी असं शिजून घेणार आहोत. हे जवळजवळ तीस ते चाळीस मिनिटं आपल्याला शिजवायला लागणार आहेत आणि ह्याच्याने तुम्ही त्याच्या गॅसच्या जवळच थांबलं पाहिजे असं अजिबात नाहीये. मधून मधून येऊन थोडंसं हलवायचं आहे आणि मग ते बघायचं आहे की कितपर्यंत ते आटलंय, कितपर्यंत चांगलं झालंय, तेवढंच फक्त करायचं आहे. आपण एकदा परत झाकण काढून बघूया. हे बघा, असं छानपैकी फेसाळ असं त्याच्यामध्ये सुंदर असं शिजणार आहे, छान होणार आहे. हे बघा, एकदम स्लो ठेवलेला आहे गॅस, अजिबात फास्ट करायचं नाही.
असंच आपण शिजून घेणार आहोत. परत त्यावरती झाकण ठेवूया. आता इथे आपले आवळे छानपैकी झालेले आहेत. तुम्हाला इथे ग्रेव्ही दिसत आहे आणि रंग सुद्धा खूप असं बदललेला आहे, फुललेला आहे आवळा. आता आपण ह्याच्यामध्ये गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये मेन जे मी तुम्हाला म्हणालेले तीन पदार्थ ह्यामध्ये टाकणार आहोत ते कोणते आहेत ते सुद्धा बघूया.
आपण ह्यामध्ये घेणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर, अर्ध्या चमच्याशिवाय सैंधव मीठ कमी घ्यायचं आहे, अर्धा चमच्याशिवाय कमी घ्यायचं आहे. सैंधव मीठ म्हणा, काळा मीठ म्हणा टाकणार आहोत आणि अर्धा चमचा सुंठ, असं सगळं घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याच्यावरती सगळं असं टाकून घ्यायचं आहे. हे गुलाबजामुन शिवाय सुद्धा खूप छान असं आणि रसीलं एकदम छानपैकी असे झालेले आपले आहेत हे आवळा मुरंबा तयार. असं मिक्स करून सगळं घ्यायचं आहे आपल्याला. आता आपले हे जे आवळे आहेत ते पूर्ण तयार झालेले छानपैकी असे सुंदर असे छान तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही नक्की बघा, करून बघा. बाकीच्या वेळेला तुम्ही नक्की बघ दुसरे केलेलेच असणार आहात, पण अशा पद्धतीने केले तर तुम्हाला हे नक्की आवडेल. जिभेवरची चव कधीही विसरणार नाहीत. इतके छान रसिले असे आवळे तयार झालेले आहेत. मुरंबा आपला तयार झालेला आहे आवळ्यांचा आणि छान अशी रस पण तयार आहे. खूप सुंदर असं लागणार आहे, हेल्दी आहे आणि खूप एखाद्या घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये तुम्ही हे साठवून वर्षभरासाठी ठेवू शकता किंवा लगेच वापरायला सुद्धा घेऊ शकता. आता हे खूप गरम आहे त्यामुळे तुम्हाला दाखवता येत नाही. असं सुंदर असं गुलाबजाम सारखे आपले हे झालेले आहेत तयार आवळ्यांचं मुरंबा. आणि जो राहिलेला जो पाणी आहे साखरेचा, साखरेचा पाक म्हणता येईल, पाणी म्हणता येईल, जर का त्याच्यावरती झा म्हणजे आपण एखाद्या डब्यामध्ये आपण पॅक करून ठेवणार आहोत त्याच्यामध्ये वरती टाकून ठेवा, किंवा तुम्हाला जर का दुसरे परत आवळे बनवायचे असतील तर त्याच्यामध्ये हा पाणी वापरू तुम्ही शकता. त्याच्यामध्ये साखर कमी करा आणि हीच तुम्ही पाकसुद्धा टाकू शकता. चला, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल असं मला वाटतं. जर का आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडची बेल आयकन आहे ती दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत पोच होतील. आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोच करा, जेणेकरून त्यांनाही अशा प्रकारे हेल्दी पदार्थ तुम्ही खात राहा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.